यामध्ये ही जी केस आहे याचे दोन भाग आहेत. पहिला भाग म्हणजे जिल्हा सत्र न्यायालयाने अशा पद्धतीचा एकमेव द्वितीय अशा पद्धतीचा हा निर्णय दिलेला आहे. नेमकं प्रकरण असं आहे की सव्वीस वर्षीय महिला आहे जिला एक वर्षाचा मुलगा आहे. ती महिला एकवीस वर्षाच्या तरुणावरती, विवाहित महिला एका अविवाहित तरुणावरती माझ्याशी विवाहाचा आमिष दाखवून शरीरसंबंध केले, माझ्यावरती बलात्कार केला, जबरदस्ती केला अशा पद्धतीची तक्रार देते. आणि तक्रार दाखल झाल्यानंतर तीही पाच महिने उशिरा देते. तक्रार दाखल झाल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल होतो, त्या आरोपीला अरेस्ट होते. त्याची परिस्थिती इतकी अत्यंत बिकट होती, प्रेम प्रकरणातून झालेल्या या गुन्ह्यामुळं त्याला जेलपर्यंत जावं लागलं. जेलमधून ज्यावेळेस त्याला बेल भेटला, बेल भेटल्यानंतर हायकोर्टपर्यंत माननीय उच्च न्यायालयापर्यंत गेला, मात्र तिथं सांगितले डिस्चार्जचा ऑप्शन खाली आहे. ज्यावेळेस हे प्रकरण सत्र न्यायालयासमोर आलं त्यावेळेस आम्ही या प्रकरणामधला मी वकील म्हणून आरोपीच्या वतीनं डिस्चार्ज अर्ज जो माननीय सत्र न्यायालयासमोर मी चालवला, त्यामध्ये सत्र न्यायालयाने या प्रकरणामध्ये सांगितलं की जर महिला अगोदरच विवाहित असेल तर तिला विवाहाचं आमिष दाखवून तिच्यावरती बलात्कार केला असं म्हणणं योग्य राहणार नाही किंवा त्याच्या संदर्भात तसे पुरावे दिसून येत नाहीत. त्याचबरोबर यासाठी दोन जजमेंटचा आधार माननीय सत्र न्यायालयाने घेतला. त्यामध्ये उच्च न्यायालयाचं Samir Kondekar versus state of Maharashtra असेल किंवा अपेक्स कोर्टाचं Pramod Suryabhan Pawar versus state of Maharashtra असेल, या जजमेंटचा आधार घेतला. जे जजमेंट्स मी दाखल केले होते त्याच्यावरती एखादं विवाह जो आहे त्याचं आमिष दाखवणं वेगळं आणि विवाहच होऊ शकत नाही हे वेगळं. आता या परिस्थितीत अशी परिस्थिती होती, तिचा आधीच विवाह झालेला आहे तर तो विवाह होऊ शकत नाही, म्हणजे आरोपीची जरी इच्छा असेल तरीसुद्धा होऊ शकत नाही. आणि म्हणून सत्र न्यायालयाने निरीक्षण नोंदवताना असं सांगितलं की जर अगोदर लग्न झालेलं असेल तर पुन्हा लग्न होण्याचा प्रश्नच येत नाही, त्यामुळेच हे आमिष दाखवून केलं आहे असं म्हणण्याला अर्थ नाही. नंबर दोन, माननीय सत्र न्यायालय निरीक्षण नोंदवताना सांगितलेलं आहे की जर या केसमध्ये चार्जशीटमध्ये म्हणजे दोषारोप पत्रामध्ये आरोपीच्या विरोधामध्ये फोर्सिबल म्हणजे जबरदस्तीने संबंध केलेला आहे अशा पद्धतीचे पुरावे आढळून येत नसतील, मेडिकल रिपोर्ट्स आढळून येत नसतील, तशा पद्धतीचे साक्षीदारांचे स्टेटमेंट आढळून येत नसतील तर मग साहजिकच या गुन्ह्यामध्ये ट्रायल चालवणं म्हणजे निष्फळ ठरणार आहे. आणि ही वस्तुस्थिती आहे. आज आपण पाहतो की बलात्काराच्या घटनांमध्ये वाढ होते म्हणून तक्रार दाखल झाल्याबरोबर पोलिसांकडून गुन्हा दाखल होतो, मात्र यामध्ये खोट्या तक्रारी दाखल करण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे.
अनेक मुलांची या खरं तर अशा केसेसमध्ये फसवणूक होण्याचे चान्सेस पण जास्त असतात.
एक्झॅक्टली बरोबर. अशाच पद्धतीचे जे केसेस आहेत ज्याच्यामध्ये अगोदर प्रेमसंबंध होते, या केसमध्ये सुद्धा प्रेमसंबंध होते, प्रेमसंबंध नंतर बिघडतात आणि बिघडल्यानंतर मग पोलीस स्टेशनला जाऊन अशा पद्धतीची तक्रार दिली जाते आणि ज्यामध्ये दुसऱ्या व्यक्तीचं आयुष्य म्हणजे त्या मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त होतं. त्या मुलाला जर माननीय उच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालयापर्यंत जायचं असेल त्याची आर्थिक परिस्थिती नसते. अशा परिस्थितीमध्ये जर त्या सत्र खटल्यामध्ये सत्र खटल्याचा निकाल लागेपर्यंत जर त्याला थांबायचं असेल तर आत्ताची परिस्थिती सांगतो, तेरा चौदा पंधराचे केसेस आता चालू आहेत, मग दोन हजार तेवीसच्या केसमध्ये आरोपीला न्याय कधी भेटणार?
तो निर्दोष हे सिद्ध करण्याची संधी कधी भेटणार? साहजिकच त्याला आठ दहा वर्षे या कोर्टामध्ये कोर्टामध्ये चकरा घालाव्या लागणार आहेत. ज्याची आर्थिक परिस्थिती नाही तो माननीय उच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालयापर्यंत जाऊ शकत नाही. आणि म्हणून खोट्या प्रकरणामध्ये जी गरीब मुलं असतील किंवा जी प्र मुलांचं आयुष्य उद्ध्वस्त होतं याला कुठंतरी मला वाटतं खोट्या तक्रारी जी आहे त्याला चपराक बसल्याशिवाय या जजमेंटमुळे राहणार नाही. कारण सत्र न्यायालयाचं खरोखर धाडसी आणि कौतुकास्पद निर्णय हा. सत्र न्यायालयाला अधिकार आहे, त्या अधिकारांचा पुरेपूर वापर केल्यामुळं हा निर्णय अत्यंत दुर्मिळ, ऐतिहासिक आणि कौतुकास्पद आहे असं मला या ठिकाणी वाटतं.